वाढदिवसानिमित्त एकीकडे हजारो रुपये उधळले जात असताना खलील मकानदार या फळ विक्रेत्यानं सामाजिक जाणीव जपली आहे. आपल्या वाढदिवशी सावली केअर सेंटरमधील अनाथांना वेगवेगळ्या फळांचं वाटप करत मकानदार यांनी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला. सामान्य फळ विक्रेत्याच्या या उपक्रमाचं परिसरातून कौतुक होत आहे. मूळचे चिकोडी तालुक्यातील हिरेकोळी गावचे आणि सध्या पुईखडी इथं फळविक्रीचा व्यवसाय करणारे खलील मकानदार हे ग्राहकप्रिय विक्रेते आहेत. Kolhapur च्या दिशेनं उपचारासाठी जाणाऱ्या किंवा उपचार घेऊन गावी परतणाऱ्या रुग्णांचं वाहन खलील यांच्या स्टॉलवर थांबलं तर त्या रुग्णाला 4 दिवस पुरतील इतकी फळं मोफत देऊन मकानदार हे सामाजिक जाणीवही जोपासतात. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील अनेक शाळा, हॉस्पिटल, पायी दिंडी या ठिकाणाबरोबरच प्रजासत्ताक दिन किंवा स्वातंत्र्य दिनादिवशी खलीलची फळं कार्यक्रमाच्या ठिकाणी हमखास पोहोचतात. त्यांचा वाढदिवस नुकताच पार पडला. वाढदिवसाचं औचित्य साधून खलील यांनी सावली केअर सेंटरमध्ये जाऊन 150हून अधिक वृद्ध, स्त्रिया, पुरुष, लहान मुलांना वेगवेगळी फळं देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला. यापुढं सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचं खलील यांनी सांगितलं. या उपक्रमासाठी Kolhapur जिल्हा पत्रकार संघटनेचे बाजीराव फराकटे, अरविंद पाटील, मधुकर किरुळकर, शिवाजी पाटील, लक्ष्मण कांबळे, विनायक कोरे, सावली केअर सेंटरचे किशोर देशपांडे उपस्थित होते.